आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यात वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू, तालुक्यात हळहळ व्यक्त. अचानक पाऊस चालू झाल्याने घराजवळ लिंबाच्या झाडाजवळ आश्रयाला उभ्या असलेल्या शेतकऱ्यावर वीज पडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दिनांक 20 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास वराडे, तालुका देवळा येथे घडली. केदा यादव खैरनार वय 51 असे वीज पडून मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार देवळा तालुक्यातील वऱ्हाडे येथील शेतकरी केदा यादव खैरनार शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास शेतात काम करीत असताना अचानक पाऊस आल्याने घराशेजारी लिंबाच्या झाडाखाली आश्रयास थांबले. मात्र त्याचवेळी सदर लिंबाच्या झाडावर वीज पडून त्याचा झटका केदा खैरनार यांना बसला. वीज पडल्याने लिंबाच्या झाडाचा काही भाग देखील जळून खाक झाला. स्थानिक नागरिकांनी त्यांना मालेगाव येथे शासकीय रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर मृत केदा खैरनार यांच्यावर रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी शोकाकुल वातावरणात वराडे येथील अमरधाम येथे अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. अचानक आलेल्या नैसर्गिक आपत्तीत घरातील कर्ता पुरुष मृत पावल्याने कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. तरी याबाबत प्रशासकीय स्तरावर मदत मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. तर सदर घटनेबाबत माहिती मिळताच प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करत कारवाईची तजवीज सुरू केल्याची माहिती देवळा तालुका प्रशासकीय यंत्रणेने दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.